नमस्कार. मोरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत रमा आणि अक्षय बेडरूममध्ये असतात. अक्षय तिला थोडा वेळ झोप, मी लक्ष ठेवतो असं सांगतो. तेव्हा ती म्हणते तिला तिच्या आईची आठवण येत असेल, मी तिला माझ्याजवळ घेऊन झोपते. अक्षय तिला सांगत असतो की माझा हात लागेल आणि बाळाची आपल्याला सवय नाही, बाळाला झोपेत आपल्याकडनं काहीतरी लागेल. तेव्हा रमा म्हणते नाही, मी तिला माझ्याजवळ घेऊन झोपेल म्हणजे झोपेल. तेव्हा अक्षय रागारागाने बाहेर झोपायला निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. सीमा रमाला विचारू लागते, रात्री बाळाने काही त्रास दिला का? तेव्हा ती सांगते 2 वेळा उठली, दूध पिल्यानंतर पुन्हा झोपी गेली. मग सगळ्यांसमोर रमा म्हणते की मला बाळाला ॲडॉप्ट करायची इच्छा आहे, मी तिची आई होऊ शकते, मला पूर्ण खात्री आहे. अक्षय ह्या गोष्टीला नकार देत असतो, आपल्याकडनं बाळ सांभाळलं जाणार नाही, उगाच तिला काही झालं तर आपल्यावरतीच येईल. सीमाही रमाला सांगत असते, बाळ सांभाळणं, दत्तक घेणं खूप कठीण असतं, हे शक्य नाही आणि तुला अनुभवही नाही. पण अजूनही इतके सगळेजण समजवत असतात तिला, पण ती तिच्या निर्णयावरती ठाम आहे, कोणाचं काहीही ऐकायला तयार नाही. पुन्हा अक्षय रागारागाने बाहेर येऊन झोपतो. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्याजवळ रमा येते, त्याला उठवते आणि सांगते मला पैसे हवे आहे, मला बाळासाठी काही वस्तू आणायच्या आहे, मच्छरदाणी, बॉटल. तेव्हा तो सांगतो माझ्या पुतणीसाठी मी त्या वस्तू अशाही आणून देईलच ना. तेव्हा ती म्हणते मला माझ्या लेकीसाठी त्या वस्तू पाहिजे आहे. पुन्हा त्या दोघांमध्ये तिथे वाद निर्माण होतो. सगळ्यांचा नकार असतानाही रमाला अर्थाची आई व्हायचं असतं. आजी तिच्यावर रागवते की बाळाच्या डोळ्यात काजळ घालायचं नसतं, एवढंही माहीत नाही, तू बाळाला काजळ का लावलं? तेव्हा रमा म्हणते नाही आजी, माझं ऐकून तरी घ्या. पण आजी काहीही न ऐकता तिने एक बेबीसिटर बोलवलेले आहे. ती बेबीसिटर घरी आल्यानंतर सगळ्यांना ती ओळख करून देते की मी बेबीसिटर आहे, मला खूप वर्षांचा अनुभव आहे लहान बाळांना सांभाळण्याचा. आता रमाला खूप सगळ्यांना विनवणी करूनही रमाचं कोणीही ऐकत नसतं. बाळासाठी आता त्यांनी बेबीसिटर बोलवलेले आहे. ह्या गोष्टीचं रमाला खूप वाईट वाटत आहे. पुढे काय होणार पाहण्यासाठी पुन्हा भेटू.